14 नोव्हेंबर अर्थात बालदिन संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. बालदिनानिमित्त नाशिकच्या गोदा पार्कमध्ये मुलांनी धमाल केली. यावेळी मनोरंजनात्मक कार्यक्रमाने मुलांचा उत्साह वाढवलाय. शगुन वॉटर पार्क आणि नाशिक गोदा पार्क यांच्या संयुक्त विद्यमानाने बालदिन उत्साहात साजरा झालाय. या निमित्ताने लहान मुलांसाठी खास मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. विशेष कार्यक्रमात संचालक भास्कर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिवसभर लहान मुलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. परिसरातील शेकडो मुलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. यावेळी मुलांना गोदा पार्कविषयी माहिती देण्यात आली. तसेच विविध खेळ, मनोरंजनात्मक उपक्रम आणि स्वादिष्ट भोजनाची मेजवानीही देण्यात आली. ज्ञान आणि मनोरंजनाचा संगम असलेला हा उपक्रम मुलांसाठी अविस्मरणीय ठरलाय. या संदर्भात भास्कर पाटील यांनी अधिक माहिती दिली.
आज बालदिनाच्या निमित्ताने गोदा पार्कवर लहान मुलांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं. गोदा पार्कची त्यांना माहिती व्हावी, त्यांना खेळायचं का इथे काय काय खेळणं आहे त्याचं काही नॉलेज आम्ही त्यांना दिलं. त्यांना काही नाश्ता, स्नॅक्स, चॉकलेट्स वगैरे याची वाटप केली. आणि इथे गोदा पार्क इथे भविष्यातल्या ज्या काही सुविधा आहेत त्या फूड कोर्ट जे इंदोरच्या धर्तीवर 56 भोग व्हेज, प्युअर व्हेज म्हणून इथे सगळ्या प्रकारचं फूड राहणार आहे. बोटिंग इथे चांगल्या प्रकारे आम्ही करत आहोत, जेणे बोटिंग आपलं नाशिकचं वैभव ठरेल, पर्यटन स्थळ ठरेल, अशा रीतीने आम्ही इथे डेव्हलप करतो आहोत. आणि काही सेल्फी पॉईंट आणि काही बऱ्याचशा खेळणी पण इथं वाढवतो आहे. एक राजहंस ज्याच्या असं तोंडातून पाणी निघेल आणि हे दिसेल, एकदा अट्रॅक्शन होईल ते. आणि AI शोसुद्धा आम्ही इथे रामायणाच्या धर्तीवर आम्ही करत आहोत. त्यामुळे इथे पर्यटन वाढेल आणि आपल्या लोकांना सुविधा मिळतील इथे पर्यटनाच्या. लवकरच आमदार माननीय देवयानीताई फरांदे, राहुल ढिकले, सीमाताई हिरे, माननीय मनपा आयुक्त, उद्यान निरीक्षक यांना लवकरच आमंत्रित करून आम्ही त्यांच्या हस्ते एक 8 ते 10 दिवसात मोठा प्रोग्राम इथे ओपनिंगचा ठेवतो आहोत. लवकरच आम्ही तुम्हाला त्याची तारीख कळवतो. आणि गोदा पार्कला 8 दिवसात अवश्य भेट द्यावी अशी सर्वांना विनंती.
बालदिनाच्या या उपक्रमामध्ये भास्कर पाटील, प्रीतम बागुल, सुमित पाटील, समीर पाटील, निखिल बागुल, मयूर दामले यांनी विशेष मेहनत घेतली.
परिसरातील नागरिक, पालक तसेच विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. मुलांसाठी आयोजित हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला असून आयोजकांच्या आयोजनाचं, या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Star 24 Fast News Mohan Sahane, Nashik.